नमस्कार. Indian post GDS result 2024 GDS 6 merit list जाहीर झालेली आहे. ती तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. Indian GDS gdsonline.government.in या मंडळावर गुणवत्ता यादीमध्ये निवडलेल्या उमेदवाराची नोंदणी क्रमांक दिलेली आहे. भारतीय इंडियन पोस्ट GDS गुणवत्ता यादी जी तुमच्या 10वीच्या मेरिट लिस्टवर जाहीर केली जाते. ज्या विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट लागलेली आहे त्यांना प्रत्यक्ष कागद पडताळणीसाठी बोलवण्यात येईल, तेव्हा त्यांच्या मोबाईलवर तपशीलवार माहिती पाठविली जाईल. तेव्हा तुम्ही तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये आहे का नाही, तुमचा नंबर हे चेक करून घेऊ शकता. मेरिट लिस्ट लागलेली आहे. सर्व राज्यांच्या मेरिट लिस्ट दिलेल्या आहेत. त्यांची PDF Telegram चॅनलवर शेअर केली आहे, ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ लाईक आवडला असेल किंवा अशाच नवीन नवीन अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.